हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला पडवळाचे भजे करायचे आहेत. ह्या पाव पाव पडवळ घेतलेला आहे मी धुवून स्वच्छ करून, आणि बिया जर निब्बर असतील तर काढून टाकायच्या, पण ह्याच्या आपल्या कवळ्या बिया आहेत म्हणून थोड्या थोड्या घेतलेल्या आहेत, जेवढ्या आहेत तेवढ्या. तर हे पडवळ आपण एवढं पाव घेतलेलं आहे. हे डाळीचं पीठ घेतले आपण, त्याला आता भज्याचं मिसळून घेऊ. त्याला टाकू तिखट, तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तुम्ही तिखट करू शकता, मी कमीच टाकलेलं आहे. याला टाकू हळद पाव चमचा, याला टाकू मीठ चवीप्रमाणे, याला टाकू थोडीशी जिरं, याला टाकू थोडीशी ओवा पूड, याला थोडीशी जिरेपूड टाकू, जिरेपूड थोडीशी याला टाकू, याला टाकू थोडंसं हिंग, याला टाकू थोडी धनेपूड थोडंसं. आता टाकू आपण कोथिंबीर, थोडंसं हे मिक्स सगळं करून घेऊ. हे बॅटर आपण सगळं कालवून घेऊ. आता आपण गॅस चालू करून पॅन पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मंद गॅसवरच आपण तळणार आहोत. आपलं तेल तापलेलं आहे. पीठ आपलं हे सगळ्या गाठी काढून घेतल्या याच्या, आणि आता हे एक एक टाकून आपण, आपलं तेल तापलेलं आहे, हे पडवळाचं एक एक टाकून आपण असं तळून घेणार आहोत. आपण थोडंसं ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. गरम तेल असं थोडंसं घालून घालून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे काय होतं शायनिंग पण चांगली येते आणि कुरकुरीत होतात. त्यामुळं आता हे आपण टाकून घेऊ पडवळचं भजं. हे एक एक टाकू आपण, हे असं टाकून घेणार. आपण तेल तापेपर्यंत मोठा गॅस केला, आता लहानच गॅसवर आपण तळणार आहोत.
आता खाल उलटून घ्यायचं. पहा छान होणार आहे आणि हे खूप छान होतात पडवळचे भजे. असे आपण छान टाकून घेतले. असे छान सगळे उलटून घ्यायचे. आपण झाले ते काढून घेऊ. हा काढून घेणार आहोत आपण. असं चाळणीत काढून घ्यायचं आणि हे थोडेसे होऊ द्यायचे छान असे. आपल्याला तांबूस कलरवर करून घ्यायचे आहे. काढून घेऊ आपण. छान आपण तळलेले आहे तांबूस कलरवर, सगळं काढून घेऊ. याच्यामध्ये असं जरी टाकलं आपण आणि मिक्स करून असं जरी केले तरी सुद्धा चालते. असं सुद्धा असे सुद्धा पुन्हा एक एक सोडले तरी चालते. असं मिक्स करून घ्यायचं, असे सोडायचे. असं हे पडवळाला छान असं लावून घ्यायचं. तुम्हाला थोडे लहान पाहिजे असतील तर याचे तुकडे करून जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालतं, तसे छान होतात. आता छान आपण हे सगळे खालीवरी करून घ्यायचे. आपण काढून घेऊया. झाले आपले हे पडवळचे भजे तयार, छान असे तांबूस रंगावर. गॅस बंद करून टाकू. हे झाले पौष्टिक आणि आरोग्यदायी असे पडवळाचे भजे आणि नवीन काहीतरी असं वेगळं खाण्यासाठी खूप छान होतात हे. हे काय कुरकुरीत होतात हे. तर असे कुरकुरीत भजे मैत्रिणींना आणि प्रेक्षक तुम्ही पण असं करून पहा, नक्की करून खा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.